ए संदीप, ए संदीप, संदीप, हॅलो हॅलो हॅलो, ए संदीप, ए ओ झेंडे मेजर, त्यांना येत चालायला, त्यांना म्हणा येत चालत काय अडचण नाही,
खाली टाका, खाली टाका, टाका.
त्यांना फक्त खाली उतरवा. अरे पैदल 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 आ जाएंगे.
खाली चलत या द्या. खाली टाकवा, खाली टाका तुम्ही थोडं.
अरे खाली सोडा, चालत येत
गेलते, पण त्यातले आम्ही काही लोक बाहेर निघाले, पण काही लोकांना अंदाज आला नाही पाण्याचा. तर तेरा लोक गुंतले होते, तर तेरा लोक आता एवढ्यात बाहेर काढलेले आहेत. आणि बाकीचे आता सध्या असं झालं की आठ दिवसामध्ये कंटिन्यू तिसऱ्या वेळेस नदीने संपर्क तोडून ते तोडून नदीच्या बाहेर पाणी पडलं, पात्राच्या बाहेर पाणी पडलं. तर आता सध्या सीना नदीला इतकं पाणी चालू आहे की सीना नदीच्या पाण्यामुळं हिंगणीचं टोटल क्षेत्र, हिंगणी, सांगवी, टाकशी, तिकडं रतजन आणि पिंपळसुटी ह्या गावांचं टोटल ही क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे. आणि जमिनी गेल्यात, म्हणजे आता अशा खरडून जमिनी गेल्यात. तुम्ही ही पाहू शकता तिथं आता हे चाललेलं पाणी, हे चाललेलं पाणी, हे शेतामध्ये पाणी सध्या ही दाखवतात, ही शेतामध्ये पाणी आहे. आणि घरं म्हणले त्या काही दुनिया घर दाखवते, त्या तिथं खाली घर आहे, तिथं तिथले लोक रिक्षा केले, तिथून एक किलोमीटर रिक्षा करून आता सध्या लोक काढलेले आहेत. तर तेरा लोक काढलेत. आणि जर पाण्याची पाऊस आज चालू झाला, आज जर राहिला पाणी, तर शेतकऱ्याची गुरं किती जातील आणि काय किती जातील, त्यामुळे तर सगळं बाहेर काढणं हे शेतकऱ्याच्या शक्य नसतं. शेड आहेत, लोकांचे गुरं आहेत, परत कोंबडे आहेत, कांदा चाळी येतं, एवढं बाहेर काढून शेतकरी एका एका टायमाला आणू शकत नाही. म्हणजे शासनाने जर सांगितलं असलं बाहेर निघा, लोक बाहेर येतात पण गुरं ते बाहेर काढणं शक्य नाही. त्यामुळं गुरं किती गेलेत काय किती गेले तिथला काही आकडा सध्या शासनाकडे बी नाही आणि गावातल्या लोकांकडे कुणाकडे आकडा नाही. आता मग आम्ही गावचे सरपंच आहेत, तालुक्याचे आमदार आहेत बसून, तहसीलदार आहेत, सगळे बसून आहेत.
सुरू आहे.
नाही, तिथला तो अनिल म्हणून मुलगा आहे, त्याच्यानंतर प्रवीण झांबरे, छोट्या म्हणून एक मुलगा आहे खेडकरांचा, त्या गावचे सरपंच विनोद म्हणून एक आहे. हे सगळे लोक त्या ठिकाणी संपर्कात होते. आणि थोडंसं काय आहे की त्यांना आम्ही काल रात्रीपासनं, मी नाही माझे बंधू देवीदास आबा हे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते, रात्रीपासून त्यांना खाली या म्हणत होते, परंतु ते अलीकडे आले नाही. तिथले दोन कुटुंब आली, पण हे कुटुंब मात्र पावसे आणि महारनोर हे दोन कुटुंब त्या ठिकाणी राहिले होते. ठीक आहे, शेतकरी आहे, जनावरं आहेत, त्याच्यामुळं काय आहे की माणसाचं स्वतःच्या जीवापेक्षा जनावरावरती अधिकचं प्रेम आहे हे आमच्या भागामध्ये या ठिकाणी दिसतंय. परंतु जिल्ह्याचे कलेक्टर, आमच्या तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी बोलवली. प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही, परंतु माझे बंधू, पुतण्या, मुलगा, बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. आणि जवळपास बारा ते तेरा लहान मुलं त्याच्यामध्ये दोन तीन आहेत, असे बारा तेरा लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला, विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही. कारण यावेळेस आज जे आहे ते कडा किंवा धामणगाव इकडून येणारं पाणी थोडं कमी होतं, परंतु कांबळी, विशेषतः मेहकरी आणि सीना, सीना मात्र अतिशय धोक्याच्या पातळीवर, म्हणजे सत्तावीस हजाराच्या पुढं आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजाराच्या आसपास मेहकरी असा डिस्चार्ज होत असल्यामुळं पाणी लवकर त्या ठिकाणी कमी होत नव्हतं. आणि पूर्वी जेवढं पाणी आलं होतं, मागच्या वेळेस पाणी येताना मेहकरी नदी जी आहे ती लेट त्या ठिकाणी आली होती आणि आजच्या एवढं पाणी सीनामधून जे पाणी आलेलं आहे एवढं पाणी त्यावेळेस आलेलं नव्हतं. परंतु आज नवीन एक ॲडिशन या ठिकाणी झालं की आष्टी आणि आष्टा मंडळ या दोन मंडळापैकी दोन्हीच्या दोन्ही मंडळामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं.